नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
सोलापूर हे कापड उद्योगाचं महत्त्वपूर्ण केंद्र आहे. तसंच येथे दळणवळणाची सर्व साधनं उपलब्ध आहेत. लवकरच हवाई वाहतुकीनं सोलापूर जोडलं जात आहे. त्यामुळं कापड उद्योगाला चांगली चालना मिळणार आहे. या प्रकारचा अभ्यासक्रम आता सोलापूर विद्यापीठानं निर्माण करून संशोधनासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केलं पाहिजे, असं आवाहन राज्यपाल तथा कुलपती CP Radhakrishnan यांनी केलं. सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या 20व्या दीक्षांत समारंभाप्रसंगी राज्यपाल राधाकृष्णन बोलत होते. सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या 20व्या दीक्षांत समारंभात राज्यपाल राधाकृष्णन यांनी कापड उद्योगाच्या विकासासाठी चालना देण्यासाठी प्रयत्नशील रहा, असं आवाहन केलं. याप्रसंगी पद्मभूषण प्राध्यापक ज्येष्ठराज जोशी, कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर, प्रकुलगुरू लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, परीक्षा मंडळाचे सचिव श्रीकांत अंधारे यांच्यासह अन्य मान्यवर आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पुढे बोलताना राज्यपाल CP Radhakrishnan म्हणाले की यामध्ये fashion designing, BTech, BSc textile, chemical आदी अभ्यासक्रमांचा समावेश विद्यापीठानं करावा. तसंच विद्यापीठानं येथील बाजारपेठ समजून घेऊन व्यापारी, उद्योजक यांच्या समन्वयातून बाजारपेठेच्या मागणीप्रमाणे अभ्यासक्रम निर्माण करावेत, असंही ते म्हणाले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.